नमस्कार आज वीस फेब्रुवारी ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज आपल्या आजच्या प्रवचनात आपल्याला काय सांगतात ते आपण ऐकूया श्रीराम कर्तव्यात परमात्म्याचे स्मरण आपले कर्तव्याला न विसरावे भगवंताचे अनुसंधान राखावे व्यवहाराने योग्य कर्तव्य करीत जावे बाकी रामावर सोपवावे कर्तव्यात परमात्म्याचे स्मरण यातच सिद्धीचे बीज जाण असा करावा संसार जेणे राम न होईल दूर देहाने कर्तव्याची जागृती त्यात ठेवावी भगवंताची स्मृती कर्तव्यात असते मनाची शांती कर्तव्याचा कधी न पडावा विसर हृदयी धरावा रघुवीर ऐसे वागेल जो जनी त्याने जोडला चक्र चक्रपाणी उद्योगाशिवाय राहू नये कर्तव्याला चुकू नये पण त्यात रामाला विसरू नये ठेवावा रामावर विश्वास कर्तव्याची जागृती ठेवू न खास देहाचा विसरपण भगवंताचे ध्यान हेच मु भक्तीचे मुख्य लक्षण देह करावा रामार्पण स्वतःचे कर्तेपण सोडून शास्त्री पंडित विद्वान झाला भगवतपदीनं रंगला व्यर्थ व्यर्थ त्याचे जिणे भगवंतापाशी रहावे रात्रंदिन हाच सुखाचा उत्तम उपाय जाणा रामाचे चरणी घ्यावी गती हाच विचार आणावा चित्ती सुटावी प्रपंचाची आस तेथे परमात्म्याचे प्रेम खास सर्व कर्मात अधिष्ठान असावे देवाचे तोच कल्याण करील असाचे भले बुरे जे असेल काही ते सोडावे रामापाई चित्त असावे रामापाई देहाने खुशाल संसारात राही आपण व्हावे रामार्पण सुख दुःख असन उरावे जाण धन्य त्याची जननी ज्याने राम आणीला ध्यानी मनी रामाविण दुजे काही आता सत्य उरले नाही भाव ठेवावा चित्तात सुखे आयुष्य घालवावे त्याचे सानिध्यात ज्याने जिणे केले रामार्पण त्यासी व्यवहार हेच खरे योग साधन माझे सर्वते रामाचे मानून जगात वागणे साचे अशास नाही कष्ट फार मागे पुढे रघुवीर आपण व्हावे मनाने रामाचे राम जे करिल तेच घडेल साचे चित्त ठेवावे रामापाई दुजे मनात न आणावे काही आता हो दास, न सोडावी हरीची कास होऊन जावे त्याचे दास दास्यत्वाचे मुख्य लक्षण मालका वाचून न दुसऱ्याची आठवण भगवंताचा दास झाला जग मानत त्याला, म्हणून आपण सर्व आहो रामाचे दास हे उरी बाळगावे खास एकच जगती माझा रघुपती याहून दुजा न करावा विचार हाच ठेवावा निर्धार भाव ठेवता रामापाई तो कधी कमी पडू देणार नाही मनाने भावे भगवंताला शरण जो चुकविलं दुःखाचे कारण राम माझी माता पिता बंधू सोयरा सखा तोच माझे सर्वस्वाचे ठिकाणी याहून दुजा विचार मनात न आणी श्रीराम जय राम जय जै जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम